उसाला पहिली उचल 3300 रुपये मिळावी यासाठी पंढरपूरमध्ये ठाकरेंची शिवसेनेची युवासेना आता आक्रमक झाली आहे. जिल्हाप्रमुख गणेश इंगळे यांच्या नेतृत्वाखाली श्रीपूरच्या पांडुरंग सहकारी साखर कारखान्यावर हातात ऊसाच्या मोळ्या घेऊन अर्धनग्न आंदोलन करण्यात आलंय. साखर कारखाने सुरू होऊन एक महिना उलटला तरी ऊस दर जाहीर केलेला नाही. शेतकऱ्यांना पहिली उचल 3300 रुपये मिळावी व अंतिम दर 3700 रुपये अशी मागणी आता आंदोलकांनी केली आहे. आंदोलनाची दखल न घेतल्यास हे आंदोलन जिल्हाभर भडकेल आणि पुढील आंदोलनात होणाऱ्या परिणामाला साखर कारखानदार व महाराष्ट्र शासन जबाबदार असेल असा इशारा गणेश इंगळे यांनी दिलाय.
शिवसेना उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उसाला पहिली उचल 3300 रुपये. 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 कमीत कमी एक महिन्याच्या पुढं झालेलं आहे. आत्तापर्यंत कारखानदारांनी पहिली उचल जाहीर केलेली नाही. तरी आम्ही सर्व सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारांना विनंती करतो की तुम्ही तात्काळ 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांना पहिली उचल 3300 रुपये जाहीर करावी, ही शिवसेनेच्या वतीने मी आणि युवासेनेच्या वतीने विनंती करतो. जर 2 दिवसामध्ये जर आपण 3300 रुपये पहिली उचल नाही जाहीर केली तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं सर्व कारखान्यावरती, सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व कारखान्यावरती यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, हा मी कारखानदारांना शिवसेनेच्या वतीने एक इशारा देतोय.
पहिली उचल 3300 मागताय, अंतिम दर काय पाहिजे?
पहिली उचल 3300 रुपये दिल्यानंतर शेतकऱ्यांना अंतिम दर कमीत कमी 3700 रुपये जाहीर करावा असं मी कारखानदारांना विनंती करतो.